नमस्कार मित्र आणि मंडळी, आज तारीख आहे 22/11/2025 आणि रात्रीचे वाजले आहेत 9 वाजून 15 मिनटं. तर आज मी एका सोसायटीमध्ये गेलो होतो, ईश्वर सोसायटीमध्ये ठाण्यामध्ये. तर त्या ठिकाणी मी जो मच्छरांचा धूर जो केला आहे ना, त्याच्याबद्दल तुम्हाला व्हिडीओ दाखवतो आहे. आणि एक कस्टमरच्या घरी एक कुत्रा होता, त्याचा पण व्हिडीओ मी तुम्हाला दाखवतोय. तर चला, तो व्हिडीओ तुम्हाला मी आता दाखवत आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा आणि तुमची कोणची मित्रमंडळी असेल त्यांना पण दाखवा कृपया करून, प्लीज. हा बघा मित्रांनो आणि मंडळींनो, कसा धूर बिल्डिंगमध्ये पसरतोय बघा. आता खाली खाली उतरतो, शिड्यांच्या खाली वगैरे सगळीकडे धूर मारला ना, मच्छर वगैरे टिकत नाही. हे काम मी कधी चालू केलं माहिती आहे का? 4, 3:45च्या दरम्यान चालू केलं. हे सगळे मच्छर वगैरे लपले असतात ना, ते हे असतात ते कपाट वगैरे चपलांचं, मग ते स्प्रे केला का ते बाहेर निघून मरून जातात. असं येतं. मग खाली खाली आता शिड्यांच्या खाली खाली येते. हे बघा, हे फर्निचरचं सगळं बनवून ठेवले तिथेच. लिफ्ट. मग कसं खाली शिड्याने खाली खाली उतरावं लागतं, धूर मारत मारत खाली उतरावं लागतं. बघा कसं पॅसेजमध्ये मुलांच्या गाड्या बिड्या असतात ना, ते ते दूर करावं लागतं. बघा इथं पण असं दूर पसरतं. असं थोडंसं जरी धूर मारला ना, नंतर बघा कसं ते व्हाईट व्हाईट दिसते बघा, असं म्हणजे ते पसरतं हळूहळू करून. थोडासा फक्त बटन दाबलं ना फॉगिंग मशीनचं, थोडा धूर येतो बाहेर आणि नंतर हळूहळू पसरून जाते बघा. असं आहे ते, कसं पसरते बघा.
हे बघा कसा आता खाली उतरून ते मग शिड्यांवर धूर मारला. याच्याने मच्छर आपल्याला म्हणजे जास्त त्रास देत नाही असं. आणि जर मच्छर जर चावला ना तर डेंग्यू, मलेरिया अशी लक्षणं असतात ते होत नाही आणि जास्त त्यांचं प्रमाण होत नाही, वाढत नाही. म्हणजे त्यांची जी क्षमता आहे ना, वाढण्याची क्षमता, ती कमी होते सगळी, असं आहे ते. आता या फ्लोअरवरती इथे पण हे बघा कसं वाईट वाईट झाले बघा, धूर पसरला ना सगळीकडे आता. ते बघा कसं दिसतंय. धूर मारताना काही दिसत पण नव्हतं, तर हळूहळू खाली उतरत होतो मी. हे बघा कसा धूर पसरतो इथे. हे बघा कसा धूर पसरतो बघा. हे बघा सायकली वगैरे आहेत लहान पोरांच्या. हे बघा थोडं जरी बटन दाबलं ना लगेच धूर. बघा या कस्टमरच्या घरी गेलो तर ते बारका कुत्रा बघा किती भारी येते. आता फक्त मला मी घरात येत होता ना, मला भुकत होता, भू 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 भू. मी बोललो याचा जरा व्हिडीओ काढतो मला छोटासा. तेव्हा लय भारी येतो. आता हे हा पण व्हिडीओ माझाच आहे, तर शिंदे आहेत ना, त्यांनी हा व्हिडीओ बनवलेला आहे बघा. ते बघा मोबाईल त्यांनी उभा पकडलेला ॲक्च्युली. त्यांना बोललो की थोडं म्हणजे थोडा आडवा पकडा, पण ते त्यांनी काही एवढं लक्ष नाही दिलं, त्यांनी उभाच पकडला. ते बघा.
बघा, असा धूर मारावा लागतो, तेव्हा जाऊन मच्छर मग लपले असतात ना, मग ते नष्ट होतात. त्यांचा बोट पण दिसतोय थोडा थोडा. ते बघा, शिड्यांवरती मारत मारत खाली येतोय. असं मच्छर मग ते. मित्रांनो, माझा जर व्हिडीओ जर तुम्हाला आवडला असेल तर मला सबस्क्राईब तुम्ही शेअर करा आणि तुमची मित्रमंडळी आहे त्यांना पण दाखवा. तर हा व्हिडिओ मी आता इथेच बंद करतो. तर टाटा.